केंद्र शासनाच्या संरक्षण खात्यातर्फे 1 ते 15 डिसेंबरपर्यंत स्वच्छता पंधरवडा राबवला जात आहे. यानिमित्त अंबरनाथ शहरातील केंद्र शासनाच्या नौसेना सामुग्री अनुसंधान प्रयोगशाळेच्या वतीने स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या अभियानात प्रयोगशाळेच्या परिसरातील येथील कामगारांनी स्वच्छता केली. तसेच नौसेना सामुग्री अनुसंधान प्रयोगशाळेचे संचालक आणि नामांकित शास्त्रज्ञ प्रशांत रोजतकर यांनी या अभियानात सहभाग घेतला. या स्वच्छता पंधरवडा निमित्त केंद्र शासनाच्या या प्रयोगशाळेत विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्यात वृक्षारोपण, रेकॉर्ड मॅनेजमेंट तसेच अंध मुलांसाठी शालेय साहित्य मदत, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती नौसेना प्रशांत रोजतकर यांनी दिली आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.